विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली. राज्यातील खाजगी विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळा आणि तुकड्या तसंच त्यावरील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना यांनी टप्पा अनुदान अदा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एका निवेदनाद्वारे दिली. यासाठी 970 कोटी रुपयांच्या अतिरिक्त खर्चाला देखील मान्यता देण्यात आली आहे. शेतीत सुधारणा करण्यासह शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं अभ्यास करण्यासाठी निवृत्त सनदी अधिकारी प्रवीणसिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती स्थापन करण्याची घोषणा कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी निवेदनाद्वारे केली. इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी आज विधान परिषदेत महत्त्वाचं निवेदन करत राज्यातील दिव्यांग बांधवांसाठी दरमहा 2500 रुपये अनुदान देण्याचं घोषित केलं. CBSE आणि ICSEच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी